<स्थाथ> सोडा गाड्या सोडा सुटला सुटल्या सुटला पारंपरिक के हिंद केसरी समाना समाधान आणि अरे कोरेगावकरांच्या मडरातला चौथा असे मी चौथा असे मी धुळा उडतो धुळ्या उडतो त्या धुळ्यात लांबतो गो सामान करेन दोन गाड्या काय सुंदर असे शेवटच्या अक्षराला नवीन चेहरा पाहायला मिळाला का कारण आणि तटीची झाली बाजू बाजूला आणि त्या खरोखर प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारलं फेडलं जुना बैलवारी मला फायनलचा मानकरी ठरला का नवा ठरला निकाल गेला कॅमेरा खेळ सेमी पाहिले चौथा सुद्धा सेमी बघितल्या एमचे मैदान आणि आजचं मैदान हे या ठिकाणी